नमस्कार. राज्य मागासवर्गाच्या आयोगाचा अहवाल आल्यानंतर फरवरी दोन हजार चोवीसमध्ये राज्य विधिमंडळाने विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला आरक्षण दिले जाईल, अशी घोषणा करताना मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही, याची खात्री देतो, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी विधानसभेत दिली. मागील आठवड्यात मराठा आरक्षणावर सत्ताधारी पक्षाकडून प्रस्ताव आणण्यात आला होता. भाजपाचे शिवेंद्रसिंग राजे शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी सुरुवात केलेल्या प्रस्तावावरील चर्चेत चौऱ्याहत्तर आमदार आमदारांनी भाग घेतला. ही चर्चा एकूण सतरा तास चालली. त्यात मुख्यमंत्री शिंदे यांना यांनी उत्तर दिले, आपण सरकारच्या कामावर विश्वास ठेवावा. मी मराठा समाजातील तरुणांना आश्वास आश्वस्त करतो, समाजात टिकणारे आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्री दिली. शिंदे समितीच्या अहवालाची छाननी. शिंदे समितीने दोन अहवाल सरकारला दिले आहेत. पहिल्या अहवाला सरकारने एकतीस ऑक्टोबरला स्वीकारला. दुसरा चारशे सात पानांचा अहवाल सोमवारी सादर झाला. तो छाननीसाठी विधी व न्याय विभागाला पाठवला असून त्यावर अभिप्रायानंतर तो मंत्रिमंडळ बैठकीत ठेवण्यात येणार आहे.